पंतप्रधान किसान योजनेमधला एक मोठा घोटाळा समोर आलाय. लाडक्या बहिणींनंतर आता पंतप्रधान किसान योजनेचे बांगलादेशी लाभार्थी असल्याचा दावा भाजपाच्या एका नेत्यानं केलेला आहे. नाशिकच्या कळवण तालुक्यातील भादवण गावामध्ये किसान योजनेचे 181 बांगलादेशी लाभार्थी असल्याचं यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान साम टीव्हीनं सर्वात आधी पंतप्रधान किसान योजनेमध्ये बांगलादेशी लाभार्थी असल्याची बातमी दाखवली होती आणि या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. पीएम किसान योजनेमध्ये बांगलादेशी असल्याची बातमी सामने दाखवली होती सर्वात आधी आणि आता यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तर एका बाजूला आपण पाहिलं पीक विम्यामध्ये चक्क बांगलादेशी घुसखोर असल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला पीक विमा योजनेमध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याची कबुलीच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत दिलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये गैरव्यवहार झाल्याची माहिती कोकाटे यांनी दिली आहे आणि पीक विमा योजनेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं साम टीव्हीनं दाखवलं होतं. दरम्यान पीक विमा न देणाऱ्या कंपन्यांविरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणखीन एक मोठा धक्का दिलेला आहे. राज्यात केंद्राच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या मित्र या संस्थेच्या उपाध्यक्षपदावरनं अजय आशर या वादग्रस्त बिल्डरला बाहेरचा रस्ता दाखवलाय. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची नियुक्ती केली होती आणि आता फडणवीसांकडून या जागेवर 3 उपाध्यक्षांची निवडणूक करण्यात आलेली आहे. दरम्यान राणा जगजितसिंह पाटील आणि दिलीप वळसेंची नव्यानं नियुक्ती केली आहे, तर राजेश क्षीरसागर मात्र उपाध्यक्षपदी कायम आहेत. या Breaking News नंतर आता इतरही महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात टॉप 50च्या माध्यमातून. शासकीय शाळेसमोर समग्र शिक्षा धर्तीवर शासकीय आश्रमशाळेसाठी शिक्षक भरती करण्यात येते. संगणक, क्रीडा आणि कला या विषयांच्या एकूण 1,500 पदांसाठी निविदा काढण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी शासनाकडून 81 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली गेलेली आहे. मध्य रेल्वेने होळीच्या उत्सवाला कोकणात जाणाऱ्यांची वाढती संख्या पाहून 34 होळी स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. प्रवाशांच्या सोयीसाठी दादर रत्नागिरी आणि दौंड कलबुर्गी दरम्यान ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. या ट्रेन जनरल तिकिटांच्या असल्याने प्रवाशांना फायदा होणार आहे. पुण्यामध्ये मेट्रोनं प्रवास करणाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. 3 वर्षामध्ये मेट्रोचा 33 किलोमीटरचा विस्तार झालाय. येत्या काही वर्षांमध्ये 5 नव्या मार्गिकांचं उद्दिष्ट महामेट्रोनं निश्चित केलेलं आहे. सध्या दैनंदिन 1,60,000 प्रवासी मेट्रोचा वापर करतायत. त्यातून 93 कोटी रुपयांचं उत्पन्न प्राप्त झालेलं आहे.
297 परदेशी नागरिकांना पुण्यामध्ये भारतीय नागरिकत्व देण्यात आलं. दरम्यान नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत अर्ज करणाऱ्या 325 पैकी 297 पाकिस्तानी, बांगलादेशी आणि अफगाणिस्तानी अल्पसंख्याक नागरिकांना पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातून भारतीय नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. कामोठेतील रस्त्यावर सापडलेल्या 12वीच्या उत्तरपत्रिकांचं गूढ उकललेलं आहे. या 25 उत्तरपत्रिका तपासण्यासाठी घेऊन जाताना दुचाकीवरनं पडल्या होत्या. मात्र मनसेनं हा गैरप्रकार उघडकीस आणला आणि केंद्र अधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यातून ते पेपर ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळे आता विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान इथं थांबलेलं आहे. 12वीच्या परीक्षा केंद्रावर तैनात असलेला होमगार्ड शिपाई दारू पिऊन ड्युटीवर आल्याची धक्कादायक बाब अकोल्यात घडलेली आहे. अकोल्यातल्या पातुरामधील सावित्रीबाई फुले महाविद्यालयातला हा संपूर्ण प्रकार आहे. तर परीक्षा केंद्रावरनं या होमगार्डला बाहेर काढण्यात आलं. रमेश काशीनाथ घोलप असं ऑन ड्युटी दारू पिऊन आलेल्या होमगार्डचं नाव आहे. अमरावतीमध्ये 16 एकर जागेमध्ये IIT park साकारलं जाणार आहे. त्यामुळे आता शहरातील तरुणांना स्थानिक स्तरावर रोजगार मिळणार आहे. दरम्यान या प्रकल्पासाठी प्रस्तावित जमीन मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. छत्रपती संभाजीनगरमधल्या गंगापूरमध्ये भर दिवसा टवाळखोरांनी मुलीची छेड काढली. यावर जाब विचारण्यासाठी गेलेल्या आईवडिलांनाच टवाळखोरांनी मारहाण केलेली आहे. दरम्यान त्यामुळे महाराष्ट्रात चाललंय तरी काय असा सवाल विचारला जातोय. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंबरनाथ पूर्व भागामध्ये गॅस गोडाऊन ते नवरे नगर रोड परिसरामध्ये ड्रेनेज चोकअपचा त्रास अनेक दिवसांपासून आहे. सांडपाण्यामुळे दुर्गंधीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. अनेकदा तक्रार करूनही या सर्व गोष्टींकडे अंबरनाथ नगर परिषद पूर्णपणे डोळेझाक करते. सोलापुरातल्या वैराग शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. कचरा गोळा करण्यासाठी घंटागाड्या वेळेवर येत नसल्यानं नागरिकांना घरातील कचरा रस्त्यावर टाकावा लागतोय. या संदर्भात नगरपंचायतीकडे वारंवार तक्रार देऊनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. अंधेरीमध्ये टीसी अरेरावी करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. तिकीट नसलेल्या प्रवाशांसोबत टीसी जबरदस्ती करत असल्याचा आरोप प्रवाशांनी केलेला आहे. तसंच टीसी प्रवाशांवर धावून मारायला जात असल्याचंही प्रवासी सांगतायत. पुण्यामध्ये अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मोहीम गेल्या 3 दिवसांपासून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं हाती घेतलेली आहे. आतापर्यंत 1000 अतिक्रमणं काढण्यात आली आणि या कारवाईमुळे आता शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यास मदत होणार आहे. जळगावमधील यावलमध्ये मानकी शिवारामध्ये बिबट्याने 7 वर्षीय मुलावर हल्ला केला. यात त्याचा जागीच मृत्यू झालाय. यावेळी शेतात काम करणाऱ्या लोकांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्यानं धूम ठोकली. दरम्यान बिबट्याला लवकरात लवकर पकडण्याची मागणी वन विभागाकडे करण्यात आलेली आहे.
एका बाजूला आपण पाहिलेलं आहे बीडमधली गुंडागिरी समोर येते, तर दुसऱ्या बाजूला कोल्हापूर सुद्धा कुठे मागे राहिलेलं नाहीये. पैलवानांचा कोल्हापूर आता गँगस्टरचा हब होतोय का असा सवाल उपस्थित होतोय. याला कारण म्हणजे सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे एकमेकांना धमकी देतानाचे व्हिडिओ जोरात व्हायरल झालेत. यामध्ये ही मुलं फिल्मी स्टाईलमध्ये एकमेकांना धमकी देताना दिसत आहेत. विशेष म्हणजे 13 वर्षापर्यंतची मुलं सोशल मीडियावर खातं काढू शकत नाही असा नियम असताना सुद्धा मात्र 12 वर्षापर्यंतची मुलं सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असल्याचं दिसतंय आणि त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे.
अरे मेरे भाई के नाम से तो पूरा शहर जलता है. जलने दो, मेरे भाई के लिए तो पूरा शहर जला देंगे. #SK Kumar भाऊ.
दरम्यान अशाच पद्धतीने जर मुलांकडे दुर्लक्ष होत राहिलं तर याच चिमुरड्यांमधून उद्या जाऊन मोठे गुंड तयार होतील अशी भीती व्यक्त होते. त्यामुळे पालकांनी, शिक्षकांनी आणि समाजाने लहान मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. यानंतर बातमी आहे बीडमधून. मुंडेंनंतर आता धसांच्या कार्यकर्त्यांचे कारनामे सुद्धा समोर येत आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईनं अनेकांना अमानुष मारहाण केल्याचं समोर आलंय. मात्र आता त्यानं मुक्या प्राण्यांना सुद्धा सोडलं नसल्याचं दिसतंय. आम्ही असं का म्हणतोय त्यासाठी ही बातमी तुम्ही काळजीपूर्वक पहा. एक नाही, दोन नाही तर हजारो मुक्या प्राण्यांची कत्तल त्यानं केलेली आहे. हरिण, काळवीट, ससे आणि मोरांचाही त्यानं जीव घेतलेला आहे. प्राण्यांची कत्तल करणाऱ्या या भोसलेकडे वनविभाग आणि पोलीस मात्र दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय.
19 तारखेला ते हरणं धरायची जाळी लावली होती. मी संडासला गेलो होतो. त्यावेळेस ती जशी पार होती ते आली म्हणून म्हणलं कमून लावली जाळी? तर त्यांनी म्हणले तुला काय करायची, तू कोण विचारणार? मी म्हणलं मी मोबाईलची शूटिंग करीन, मी वनरक्षकाला मी कळीन पोलीस लोकायला, पण मारहाण करीनच का, पण परत पुन्हा येईन दुसरे लोक बोलून घेऊन दोन गाड्या घेऊन इतकं मरणाचं मारलं त्याने आम्हाला की इतकं बिनसूत केलं. आणि त्याने ते एक हरण धरलेलं होतं ते पण घेऊन गेले.
दिलीपचे दात पडलेत, होठ तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. SP ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे. तर आका म्हणजे सुरेश धस, आका काय झाकून राहत नाही आता. ते 100% सुरेश धसनी करायला लावलेलं आहे.
दरम्यान सतीश भोसलेनं कुठं आणि किती प्राण्यांची कत्तल केलेली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सतीश उर्फ खोक्या भोसलेनं हजारो प्राण्यांची कत्तल केली आहे. आष्टी, शिरूर आणि पाटोदा परिसरामध्ये 200हून अधिक हरणांची त्यानं शिकार केली आहे. आष्टी, पाटोदा, शिरूरमध्ये 200हून अधिक सशांची कत्तल. सतीश भोसलेनं आतापर्यंत 200 काळविटांचा जीव घेतलाय. तर खोक्याभाईला मोरांच्या शिकाराचा शौक असून 50हून अधिक मोरांची कत्तल त्यानं केलेली आहे.
बातमी पुण्यातून. पुणे पोलिसांनी गुन्हेगारांचा माज उतरवलेला आहे. ज्या ठिकाणी गाड्या फोडल्या तिथंच पोलिसांनी या गुन्हेगारांची धिंड काढली. 2 दिवसांपूर्वी भारती विद्यापीठ परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड करण्यात आली होती. दहशत माजवण्यासाठी मंगलमूर्ती सोसायटीमध्ये गाड्यांची तोडफोड केली होती. दरम्यान पोलिसांनी 2च दिवसांमध्ये आरोपींना अटक केलेली आणि ज्या ठिकाणी त्यांनी गाड्यांची तोडफोड केली त्याच ठिकाणी गुन्हेगारांची धिंड काढलेली आहे. यानंतर राज्यातल्या 36 जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. अंबरनाथमध्ये पालिका शाळेच्या आवारामध्ये अनधिकृत मदरसा सुरू झालेला आहे. 7 दिवसात कारवाई करा, अन्यथा आम्ही मदरसा पाडू असा इशारा अंबरनाथ नगरपालिकेनं मनसेला दिलेला आहे. पिंपरीमध्ये कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस शिपायांचा भर रस्त्यामध्ये धिंगाणा पाहायला मिळाला. बर्थडे सेलिब्रेशनसाठी एका पोलीस शिपायानं थेट दारातच धिंगाणा घातलेला आहे. पोलीस शिपाई प्रवीण पाटील यांनी हा प्रताप केला असून या गोष्टी आता पोलिसांकडूनच होत असतील तर कायदा सुव्यवस्थेचं काय असं सवाल उपस्थित होतोय. कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. मृदुंगाच्या तालावर नाचणारे गावागावातील नमन खेळे आता 10 दिवस बाहेर पडतात. गावातल्या घराघरामध्ये जातात. अनवाणी पायाने फिरणारे खेळे आपल्या ग्रामदेवतेचा गजर करत फिरत असतात. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा ग्रामीण भागात आज तागायत जपली जाते. श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर 9 मार्च पासून गाथा पारायण सोहळा संपन्न होणार आहे. संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाला आज 375 वर्ष पूर्ण होतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. यवतमाळमध्ये जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. महोत्सवात 250 स्टॉल लावण्यात आले, तर शेतकऱ्यांना 5 दिवस कृषी तंत्रज्ञानाविषयी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळणार आहे. पंढरपूरमधील माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगरमध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. या शर्यतीमध्ये हडपसरच्या लखन आणि पाखऱ्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्यांना 2 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं असून राज्यातून 400 बैलगाड्यांनी सहभाग घेतला.
आणि ड्रोनचा निकालच बघून निकाल द्यायचा आहे. घड्याळ म्हातारा आणि पड्याल तरडा घड्याळ रील स्टार अच्युत निर्वाद वर्चस्व.
सोलापुरातील अक्कलकोटमधील किरनाळी गावामध्ये चंद्रदेवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. दरम्यान देशातील लाखो भाविकांनी यात्रेमध्ये सहभाग घेतला.